पुण्यातील भोरमध्ये एस टी बस स्थानकात चाकाखाली चिरडून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. रुपेश गायकवाड असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. सोमवारी दुपारी ही घटना घडली. बस स्थानकात असलेल्या सीसीटीव्हीमध्ये ही घटना कैद झाली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार रुपेश गायकवाड नावाचा तरुण बसच्या समोरून डाव्या बाजूनं पलीकडे उजव्या बाजूला जात असताना अचानक बस चालकाने बस पुढे घेतली. यावेळी बसचं चाक अंगावरून गेल्यानं रुपेश याचा जागीच मृत्यू झाला. रुपेशच्या पायाला दुखापत झाल्याने तो लंगडत लंगडत चालत आल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसतंय. पायाला असलेल्या दुखापतीमुळे रुपेशला वेदना होत होत्या, त्यामुळे तो हळूहळू चालत एस टीजवळ आला आणि उभा राहिला. रुपेश उभा राहिल्यानंतर काही क्षणातच एस टी चालकाने बस पुढे घेतली. एस टी बस वेगाने पुढे येताच रुपेशला पायाच्या दुखापतीमुळे पटकन बाजूला होता आलं नाही आणि तो बसखाली चिरडला गेला. या घटनेची माहिती मिळताच भोर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह भोर उपविभागीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. पुढील तपास भोर पोलीस करतायत. या घटनेनंतर हळहळ व्यक्त करण्यात येते. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Bhor.